G R Corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर जिल्हा परिषदच्या माध्यमातून नव्वद टक्के अनुदानावर शिलाई मशीनसाठी अर्ज पुरवले जातात. तर यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची वेबसाईट कोणती व यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र कोणते याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चला तर पाहूया जास्त वेळ न घालवता जे काही ऑनलाईन अर्ज करण्याची वेबसाईट व कोणकोणते कागदपत्र महत्त्वाचे ते आपण पाहूया. तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये, लॅपटॉप, कॉम्प्युटरमध्ये कोणताही ब्राउझर ओपन करायचं आणि सर्च करायचे झेडपी ठाणे. तर झेडपी ठाणे अशा प्रकारे सर्च केल्यानंतर तुम्हाला रिझल्ट येईल. तर रिझल्ट आल्यानंतर तुम्हाला इथे ही वेबसाईट आहे ठाणे जिल्हा परिषद जिल्हा परिषद सोनज येथील विविध योजनांसाठी. तर या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे जो काही वेबसाईटचा इंटरफेस आहे तो वेबसाईटचा इंटरफेस दिसेल. तर यामध्ये खूप सारे विभाग आहेत. कृषी विभाग आहे, महिला व बाल कल्याण विभाग आहे, पशुसंवर्धन विभाग आहे व समाज कल्याण विभाग आहे. तर आपल्याला यासाठी जे काही लागणारे आवश्यक आणि महत्त्वाचे कागदपत्र, डॉक्युमेंट्स आपण पाहणार आहोत. तर इथे यामध्ये तुम्हाला जे काही आवश्यक आणि महत्त्वाचे जे काही कागदपत्रे, डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्ही ज्यावेळेस तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड करता ऑनलाईन अर्ज करताना, तर त्याची जी काही साईज आहे, साईज ती तुम्हाला दोन एम बी पेक्षा कमी ठेवायची आहे. जास्त असेल तर ते डॉक्युमेंट्स अपलोड होणार नाहीत किंवा तुमच्या फॉर्ममध्ये एरर येईल. तर यामध्ये तुम्हाला महत्त्वाचा बघा इथे स्टार, जे स्टार वाले डॉक्युमेंट्स आहेत ते स्टार वाले डॉक्युमेंट्स महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत आणि ज्यांना स्टार नाही ते तुमच्याकडे डॉक्युमेंट्स नसतील तरी चालतील. जर स्टार नसतील आणि असे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असतील ते अपलोड केले तरी चालतील, परंतु ते डॉक्युमेंटची काही एवढी आवश्यकता नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता हा जो स्टार वाला ऑप्शन आहे सोळा नंबरचा, तर इथे जो काही शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्मतारखेचा दाखला अपलोड करा, हा तुम्हाला आवश्यक आहे. तर हा शाळा सोडल्याचा किंवा जन्म दाखला तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे सतरा नंबरचा आहे, तर सतरा नंबरचा ऑप्शन आहे, त्याच्या खाली बघा इथे स्टार नाहीये. तर तुमचा जो काही दारिद्र्य रेषेचा कुटुंब असेल किंवा वार्षिक उत्पन्न असेल तर उत्पन्नाचा दाखला असेल तुमच्याकडे तर तो तुम्ही अपलोड केला तरी चालेल, नसेल तर नाही अपलोड केला तरी काही प्रॉब्लेम नाही. किंवा दारिद्र्य रेषेखालचा कुटुंब असल्याचा दाखला आहे तो तुमच्या असला तर अपलोड केला तरी चालेल, नसेल तर नाही केला तरी चालेल, कारण त्याच्या खाली स्टार नाहीये.
त्याच्यानंतर तुम्हाला इथे अठरा नंबरचा ऑप्शन आहे, शासन मान्यता प्राप्त व्यावसायिक प्रशिक्षण पुरवठादारामार्फत व्हीटीपी अथवा इतर शासन मान्यता प्राप्त शिलाई मशीन पिको फॉलचे प्रशिक्षण घेतले आहे याचा प्रमाणपत्र अपलोड करा. जर तो प्रमाणपत्र तुमचं नसेल तरी तो नाही अपलोड केला तरी काही हरकत नाही, असेल तर अपलोड करायचंय. त्याच्यानंतर इथे एकोणवीस नंबरचा ऑप्शन आहे, सदर योजनेचा लाभ अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या अनुदान नाही, बाल विकास प्रकल्प अधिकारी यांचे प्रमाणपत्र. म्हणजे तुम्ही जो काही लाभ घेणार आहात तो लाभ अंगणवाडी सेविका यांच्या किंवा मदतनीस हे घेत नाहीये तर याचं प्रमाणपत्र तुम्हाला जे काही प्रकल्प अधिकारी आहे बाल विकासचं म्हणजे तुम्हाला पंचायत समितीतून भेटेल, तर तिथे तुम्हाला हा डॉक्युमेंट तुम्हाला घेणं अनिवार्य, याच्या खाली स्टार आहे आणि हा डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करणं अनिवार्य केलंय. त्याच्यानंतर इथे वीस नंबरचा ऑप्शन आहे, सदर योजनेचा लाभ अन्य विभागाकडून यापूर्वी घेतले नसल्याचं सरपंच ग्रामसेवक यांचं प्रमाणपत्र. जे काही तुम्ही या योजनेचं सदर योजना कोणती असेल तर त्यामध्ये तुम्ही लाभ घेतला नाही तर ते लाभ घेतला नाही याचा ग्रामसेवक आणि सरपंच यांचा दोघांपैकी एकाचा कोणतरी दाखला घ्यायचा आणि दाखला घेऊन तो तुम्हाला अपलोड करायचा, तो अनिवार्य आहे, कंपल्सरी केलेले. त्याच्यानंतर तुम्हाला इथे एकवीस नंबरच्या ऑप्शन मध्ये दिलेले चालू आर्थिक वर्षातील विद्युत देयक अपलोड करा. म्हणजे तुमचं जे काही लाईट बिल आहे ते लाईट बिल तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे आणि ते लाईट बिल ही कंपल्सरी इथे केलेले. त्याच्यानंतर इथे बावीस नंबरचा ऑप्शन आहे, अर्जदार महिला विवाहित नावात बदल असल्यास विवाह नोंदणी दाखला अपलोड करा. जर तुमच्या नावामध्ये बदल असेल किंवा विवाहित झालेला असेल तर तुम्हाला इथे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे, परंतु याच्या खाली स्टार नाहीये, हा डॉक्युमेंट तुमच्याकडे नसेल तरी काहीही प्रॉब्लेम नाहीये. त्याच्यानंतर तेवीस नंबरचा ऑप्शन आहे, अंगणवाडीचा दाखला अपलोड करा. तुमच्या अंगणवाडीमध्ये जो काही अंगणवाडीचे सेविका असेल त्यांच्याकडून दाखला दिला जातो, तर दाखला घ्यायचा नसेल तर काही प्रॉब्लेम नाहीये, तो दाखला नाही यामध्ये अपलोड केला तरी काही प्रॉब्लेम नाहीये, तो अनिवार्य नाहीये. त्यानंतर इथे चोवीस नंबर मध्ये संस्था प्रमुखाचे शिफारस पत्र अपलोड करा. जर संस्था प्रमुखाचे शिफारस पत्र असेल तर अपलोड करायचे, नसेल तर सोडून द्यायचे. हे डॉ हा डॉक्युमेंट ही तुमच्या तुम्हासाठी अनिवार्य नाहीये. तर अशा प्रकारे तुम्ही जे काही शिलाई मशीन असेल किंवा पिको फॉल मशीन असेल तर या योजनेसाठी तुम्हाला जे काही नव्वद टक्के अनुदान दिले जाते, तर या नव्वद टक्के अनुदानासाठी तुम्हाला जे काही जिल्हा परिषदेची वेबसाईट आहे या वेबसाईटवर येऊन अर्ज करायचे व यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, कशा प्रकारे डॉक्युमेंट्स लागणार आहेत याची संपूर्ण माहिती तुम्ही पाहिली असेल. तर अशाच प्रकारचे आपण महत्त्वपूर्ण शासकीय जी आर असतील किंवा इतर योजनांच्या रिलेटेड अपडेट असतील आपण आपल्या चॅनलवरती घेत असतो. तर अशाच प्रकारचे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.